बिबट्याच्या प्रतिबंधासाठी सर्व यंत्रणांनी समन्वयातून मिशन मोडवर काम करावे, जिल्हाधिकारी डॉक्टर पंकजआशिया. अहिल्यानगर जिल्ह्यात अलीकडच्या काळात मानव बिबट्या संघर्षाच्या घटना वाढल्या असून या घटनांना आळा घालण्यासाठी सर्व शासकीय यंत्रणांनी समन्वय साधून मिशन मोडवर काम करावे, असे निर्देश जिल्हाधिकारी डॉक्टर पंकजआशिया यांनी दिले. संवेदनशील भागांमध्ये बेस कॅम्प सुरू करून तेथून प्रभावी प्रतिबंधात्मक उपाययोजना राबवाव्यात, अशा सूचनाही त्यांनी दिल्या. जिल्हाधिकारी कार्यालयात आयोजित जिल्हा प्राणीक्लेश प्रतिबंध समितीचा आढावा बैठकीत ते बोलत होते. बैठकीत जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आनंद भंडारी, जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, उपवन संरक्षक धर्मवीर सालविठ्ठल, निवासी उपजिल्हा अधिकारी दादासाहेब गीते, जिल्हा नियोजन अधिकारी दीपक दातीर, महावितरणाचे अधीक्षक अभियंता श्री पवार आदी उपस्थित होते. ग्रामपंचायतीच्या माध्यमातून व्यापक जनजागृती आवश्यक. जिल्हाधिकारी डॉक्टर आशिया म्हणाले की, काही भागात बिबट्यांच्या हल्ल्यामुळे मानव आणि पाळीव प्राण्यांचे नुकसान झाले आहे. या घटनांना आळा घालण्यासाठी व्यापक जनजागृती अत्यावश्यक आहे. ग्रामपंचायतीच्या मार्फत नागरिकांना बिबट्यापासून सुरक्षित राहण्याबाबत आवश्यक मार्गदर्शन द्यावे. संयुक्त वन व्यवस्थापक समित्यांनी गावागावामध्ये बैठका घेऊन जनजागृती कार्यक्रम राबवावेत. राष्ट्रीय स्तरावर संपर्कासाठी 1926 हा क्रमांक उपलब्ध आहे. जिल्हा स्तरावर स्वतंत्र टोल फ्री क्रमांक सुरू करून त्याची व्यापक प्रसिद्धी करावी, असेही निर्देश जिल्हाधिकाऱ्यांनी दिले. जलद कृती दलामार्फत तत्काळ प्रतिसाद. वन विभागाकडे उपलब्ध असलेले सर्व पिंजरे संवेदनशील भागात तातडीने बसवावेत. बिबट्यांची माहिती मिळताच जलद कृती दल घटनास्थळी पोहोचून आवश्यक मदत करेल याची खात्री करावी. बिबट्या प्रवण भागात रात्रीच्या वेळी अखंडित वीजपुरवठा सुनिश्चित करावा. तसेच रस्त्यालगतच्या झाडोऱ्या व काटेरी झुडपे हटवून नागरिकांच्या हालचालीसाठी सुरक्षित मार्ग उपलब्ध करून द्यावा, अशा सूचनाही देण्यात आल्या. कॉम्बिंग ऑपरेशनद्वारे बिबट्याचा बंदोबस्त. वन्य प्राण्यांना पकडण्यासाठी आवश्यक साधन सामुग्री आणि प्रशिक्षित मनुष्यबळाची काटेकोर व्यवस्था करावी. बिबट्यांना पकडण्यासाठी प्रशिक्षित पथकामार्फत कॉम्बिंग ऑपरेशन राबवावे. गरज पडल्यास बाह्य तज्ज्ञ किंवा इतर यंत्रणांची मदत घ्यावी. वन विभागाला आवश्यकतेनुसार अतिरिक्त पिंजरे, थर्मल ड्रोन, ट्रॅप कॅमेरे, लाँग रेंज टॉर्च आणि रेस्क्यू वाहने उपलब्ध करून देण्यात येतील, अशी माहिती जिल्हाधिकारी डॉक्टर आशिया यांनी दिली.